ख्रिस्ती धर्मगुरू विरोधात चिथावणीखोर आणि समाजात धार्मिक तेढ निर्माण करणारे विधान करणाऱ्या आमदार गोपीचंद पडळकरवर गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी आज राहुरी येथील तहसीलदार व पोलीस निरीक्षकांना निवेदन देण्यात आलं. ख्रिस्ती समाजाला अपमानास्पद शब्द वापरून ख्रिस्ती धर्मगुरूंना जीवे मारण्याची धमकी देणारे आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांची आमदारकी रद्द करण्यात यावी या मागणीसाठी राहुरी येथील समस्त ख्रिस्ती बांधवांच्या वतीने महसूल व पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. राहुरी येथील समस्त ख्रिस्ती बांधवांच्या वतीने तहसीलदार नामदेव पाटील व सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल पवार यांना आज दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी निवेदन देण्यात आलं. दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की सांगली जिल्ह्यात मिरज तालुक्यातील कुपवाड येथील स्वर्गीय ऋतुजा राजगे यांनी सहा जून दोन हजार पंचवीस रोजी आत्महत्या केली. त्यांच्या मृत्यू प्रकरणी सीआयडी चौकशी करून त्यांच्या आत्महत्येचे गूढ उघड व्हावं व स्वर्गीय ऋतुजा राजगे यांना न्याय मिळावा. स्वर्गीय ऋतुजा राजगे यांच्या आत्महत्येनंतर सांगली येथील सभेत आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिस्ती धर्माविषयी जे काही अपमानास्पद वक्तव्य केलं आणि ख्रिस्ती धर्मगुरू हे धर्म परिवर्तन करतात, ज्या गावात धर्मगुरू येईल त्याला ठोकून काढा, त्याला पाच लाख रुपये, त्याचप्रमाणे ठोकणाऱ्याला चार लाख अशा पद्धतीने ख्रिस्त धर्मगुरूंना सैराट पद्धतीने जीवे मारल्यास अकरा लाख रकमेचं बक्षीस जाहीर केलं. एका संविधानिक पदी असणाऱ्या व्यक्तीने अशी भाषा करून समस्त ख्रिस्ती धर्मगुरूंच्या जीविताला धोका निर्माण करून दिला. त्यामुळे राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी राहुरी हद्दीतील सर्व ख्रिस्ती बांधव व ख्रिस्ती धर्मगुरूंना संरक्षण मिळवून द्यावं आणि यापुढे कोणत्याही धर्मगुरू, पास्टर, ख्रिस्ती बांधव यांना शारीरिक, जीवित आणि मानसिक हानी झाल्यास या प्रकरणी कठोर कारवाई व्हावी. त्याकरिता आमदार पडळकर व समवैचारिक व्यक्ती किंवा संघटना या कारणीभूत राहतील. तसेच पडळकर यांनी ख्रिस्ती समाज व ख्रिस्ती धर्मगुरू यांच्याविषयी केलेलं वक्तव्य हे अपमानास्पद आहे आणि एक संविधानिक पदी असणाऱ्या व्यक्तीने अशा प्रकारे भाष्य करून जातीय भेद करून समाजात तेढ निर्माण करतो. जातीय तेढ निर्माण करणाऱ्या व्यक्ती किंवा समूहाविरुद्ध कार्यवाही करून गुन्हा दाखल करावा. ख्रिस्ती समाज हा शांतताप्रिय समाज आहे. ख्रिस्ती समाजात कोणत्याही प्रकारचं धर्म परिवर्तन करून घेतलं जात नाही किंवा प्रवृत्त केलं जात नाही. तरीही काही कट्टरपंथीय संघटनांकडून ख्रिस्ती समाजातील बांधवांना आणि ख्रिस्ती धर्मगुरू, पास्टर, ब्रदर यांना मानसिक, शारीरिक त्रास देण्यात येतोय. सदर निवेदनाची दखल घेऊन दोन समाजात तेढ निर्माण करणारे आमदार पडळकर यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी सकल ख्रिस्ती समाजाच्या वतीने करण्यात येते. दिलेल्या निवेदनावर Bishop Manuel Gaikwad, Reverend Pastor Samuel Salve, Pastor Satish Nanavare Sarode, Pravin Shinde Borde Donde, Pradeep Hiwale, Harshal Gupta, Kailas Salve, Bablu Hiwale, Nilesh Pandit, Shashikant Salve, जग जगदीप हिवाळे, कांता गुप्ता, सुशीला कदम, सौ गायकवाड आदींच्या सह्या आहेत. न्यूज फोर्टीनसह दीपक मकासरे, राहुरी.